बातमी राजकीय. छगन भुजबळ यांचा वापर करून मराठा ओबीसीमध्ये दंगल घडवणार, मनोज जरांगे पाटील यांनी महायुतीवर आरोप केलाय. भुजबळांचा वापर करून मराठा आणि दुसरीकडे जरांगे पाटील यांनी महायुतीवरती हल्लाबोल केलेला आहे. भुजबळांचा वापर करून मराठा ओबीसीमध्ये दंगल घडवणार असं त्यांनी वक्तव्य केलंय.
एक दिवस हे सगळे मिळून असे मागे लागतील Devendra Fadnavis च्या की त्याला मुतारीवर सुद्धा घर राहणार नाही, इतके हाल करणार आहे. ध्यानात ठेवा म्हणा, तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे Devendra Fadnavis ला, सगळ्या पक्षातले आमदार, मंत्री, खासदार असे मागे लागणार याच्या, कारण यांनी लय जणांचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घडवून सूड घ्यायचा मराठ्याचा. मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं, पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायची.
विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, धक्कादायक वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीका करून आरोप केलेला आहे. सविस्तर.
नक्की ते जर पाहिलं तर आज मराठा समाजाची बैठक जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी महाकाळा या ठिकाणी बोलवली होती आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. मराठा भुजबळांचा जे आहे ते आता Devendra Fadnavis वापर करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मराठा आणि ओबीसी मध्ये वाद घालण्याचं जे आहे ते देखील फडणवीस जे आहेत जाणूनबुजून करत असल्याचं त्यांनी म्हणलं आहे. त्याचबरोबर यामध्ये जे आहेत भुजबळ हे तिसरे उपमुख्यमंत्री होतील असं गिरीश महाजन यांनी म्हणलं होतं आणि त्याच्या देखील समाचार जो आहे तो आता मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. गिरीश महाजन हे पाण्यातील बेंडकासारखा असल्याचा देखील आरोप जो आहे तो आता मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावरती केलेला आहे आणि गिरीश महाजन यांना पक्षात कुठली किंमत नसल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. आणि त्यामुळे सध्या जर पाहिलं गेलं तर मराठा ओबीसी वाद जो आहे तो निर्माण होत असल्याचं देखील त्यांनी म्हणलं होतं. त्यामुळे हे संपूर्ण मनोज जरांगे पाटील यांनी आज या बैठकीदरम्यान जे आहे ते आता समाचार पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मद्यधुंद अवस्थेमध्ये महावितरण कार्यालयामध्ये धिंगाणा घालण्यात आलाय. 3 जणांकडून कर्मचाऱ्याला मारहाण झाली. खामगाव गारड गावातील ही घटना आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये महावितरण कार्यालयामध्ये धिंगाणा घातला गेलेला आहे. 3 जणांकडून कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे. खामगाव घारड गावातील ही घटना आहे. व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. 3 जणांकडून कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि खामगावमधली गारडगावमधली ही घटना आहे आणि याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये 3 जणांनी राडा घातलेला आहे आणि ह्या तिघांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. खामगावातील गारड गावामधील ही घटना आहे आणि ज्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे.
महावितरण कार्यालयामध्ये तिघा जणांनी धिंगाणा घातलेला आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये महावितरण कार्यालयामध्ये हा धिंगाणा घालण्यात आलाय. त्याची दृश्य आपण पाहतोय. तिघांकडून कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि त्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. छगन भुजबळ यांचा वापर करून मराठा ओबीसीमध्ये दंगल घडवणार, मनोज जरांगे पाटील यांनी महायुतीवरती आरोप केलेला आहे. भुजबळांचा वापर करून ओबीसी आणि मराठीमध्ये दंगल घडवण्याचं काम सुरू आहे असा आरोप महायुतीवरती मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजितजी, मनोज जरांगे पाटील यांचा हा धक्कादायक विधान म्हणावं लागेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि महायुतीवरती देखील आरोप केलेला आहे. तुम्ही कसं पाहता या वक्तव्याकडे?
नाही, आपण म्हणालेला धक्कादायक विधान आहे. त्याचं कारण असं आहे बघा, आत्ताच्या काळामध्ये जरांगेंना मीडिया अट्रॅक्शनची गरज आहे, त्यामुळे अशा पद्धतीची विधानं करून माध्यमांचं, महाराष्ट्राच्या जनतेचं आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचं काम ते करतील. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या महाराष्ट्रानं मराठा ओबीसी वाद या आगलावू नेत्यांनी किती पेटवण्याचा प्रयत्न केला तर तो नाकारलेला आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, मी स्वतः मराठा आहे, आम्ही सगळे मराठा समाजाचे लोक ताकदीनं Devendra Fadnavis साहेबांच्या पाठीमागे उभे आहोत, कारण आमच्या समाजाला आरक्षण देण्याचं सर्वप्रथम काम त्यांनी केलं. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाच्या स्थापनेनंतर मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अत्यंत ऐतिहासिक निर्णय होऊन जे काही मराठा समाजाला देण्याचं काम आरक्षणासहित इतर सोयी सुविधा ते Devendra Fadnavis जींनी केलेलं आहे, याची कल्पना महाराष्ट्राच्या मराठा समाजाला आहे. त्यामुळं निवडणुकीच्या मैदानामध्ये मराठा समाज ताकदीने देवेंद्रजींच्या, भारतीय जनता पार्टीच्या आणि सर्व आमदारांच्या पाठीशी उभा राहिला. हे पोटात दुखतंय आणि मला एक आवाहन करायचं आहे आपल्या माध्यमातून, मनोज जरांगे असतील किंवा इतर कुणीही नेते असतील, की महाराष्ट्राच्या जाती जातीमध्ये तुम्ही भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका. या महाराष्ट्राचा सामाजिक डीएनए बिघडवणं, सलोखा बिघडवण्याचं काम करू नका आणि वैफल्यग्रस्त अवस्थेतनं काढलेले हे उद्गार आहेत असं मला सांगायचं आहे. कारण सुज्ञ मतदारांना, मग ते मराठा असतील किंवा ओबीसी असतील, विकासाच्या बाजूनं कोण आहे, समाजाला सोयी सुविधा देण्याच्या बाजूनं कोण आहे, हे सातत्यानं लक्षात येत असल्यामुळं मनोज जरांगे असतील किंवा इतर कुणी असतील, त्यांची ही विधानं वैफल्यग्रस्त विधानं म्हणून पाहिली पाहिजेत असं माझं मत आहे.
अगदी अजितजी, छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे हा रोष समोर येतोय मनोज जरांगे पाटील यांचा?
नाही, कारणं वेगवेगळी असतात, परंतु विधानं जी येतात ती विध्वंसक विधानं आहेत. त्यातनं कन्स्ट्रक्टिव्ह काही उभं राहतंय का, तर अजिबात नाही. मी स्वतः मराठा तरुण आहे, मराठा समाजाचा आंदोलक आहे, मराठा समाजाचा संघटक आहे. आमच्या समाजाला कोण देतंय, तरुणाईला कोण काम करतंय, तरुणाईसाठी कोण आमच्या आरक्षणाकरता भांडेल हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि आपण बघा, एवढा मोठा लढा उभा राहिला इतक्या मोठ्या प्रमाणावरती, आम्ही सगळ्यांनीच आरक्षणाच्या मुद्द्यावरती जर कुठलंही सरकार असू दे, आम्ही त्या सरकारमध्ये असलो तरी सरकारवर दबाव आणण्याकरता प्रत्येक आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला. फलित आमच्या पदरात काय पडलं मला सांगा.
आणि जे देणार आहेत ते कोण आहेत? ते Devendra Fadnavis च आहेत. या महाराष्ट्रामध्ये 50 वर्ष आरक्षणाचं गाजर दाखवून आमची मतं घेतली, त्याला उत्तर एकटा माईका लाल Devendra Fadnavis हे त्यांनी दिलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते टिकवून दाखवलं. मला असं वाटतं आरक्षणाची लढाई अत्यंत गंभीर लढाई आहे. समाज ज्या ज्या लोकांवरती विश्वास ठेवतो त्यांनी त्या विश्वासाचा पालन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावून महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवणार आहेत हे लोक? आणि मला इतकंच सांगायचंय की मराठा समाजाची तरुणाई, मराठा समाजाचे मतदार सुज्ञ आहेत. मागच्या निवडणुकीत त्यांनी ते दाखवून दिलं आणि भारतीय जनता पक्ष Devendra Fadnavis जी हे मराठा समाजाला 100% न्याय देतील आणि आपलं नेतेपद, आपली लोकप्रियता टिकवण्याकरता अशी सवंग विधानं येत राहतील.
अगदी
सुज्ञ लोकांनी त्याकडे लक्ष न दिलेलं बरं.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. सूरज चव्हाण देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सूरजजी, छगन भुजबळ यांचा वापर करून मराठा ओबीसीमध्ये दंगल घडवणार मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य आहे, कसं पाहताय आपण या वक्तव्याकडे?
कुठलाही व्यक्ती एखाद्या संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर त्यांनी शपथ घेतलेली असती सर्वांना समान न्याय देण्याची आणि सर्वांसोबत समान वागण्याची, त्याच्यामुळं आम्ही त्या शपथीला विसरलेलो नाही. ही जी काही विधानं आहेत जाणीवपूर्वक म्हणजे दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं यासाठी केलेत का हे पाहावं लागेल. कारण कारण नसताना अशा पद्धतीचं विधान करून एक वेगळं वादळ निर्माण करण्याचा काय हेतू आहे का हेही आपल्याला त्याच्यामधून पाहावं लागेल. Devendra Fadnavis साहेब असतील किंवा अजितदादा असतील, ह्या दोघांनीही भुजबळ साहेबांच्या अनुभवाचा फायदा राज्याच्या विकासासाठी व्हावा यासाठी त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलेले. राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अजितदादा यांनी ही जी काही भुजबळ साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा Devendra Fadnavis साहेब असतील, या सर्वांनी एकत्रित चर्चा करून आगामी काळात त्यांच्या अनुभवाचा फायदा राज्याला व्हावा यासाठी त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले. अशा पद्धतीचे विधानं करून जे कुणी आमच्या नेत्यांच्या विरोधात किंवा आमच्या पक्षाच्या विरोधात करतायत, मला वाटतं हे फक्त प्रसिद्धी आणि एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न असेल असं मला वाटतंय.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.